ShivKranti T V news, अन्याय, अत्याचार, बेकायदेशीर कृत्य करणाऱ्या विरुद्ध शोषित पीडित न्याय देणारा एकच आवाज. ShivKranti TV Dinbandhu news. संपादक सत्यशोधक शंकरराव लिंगे, त्र्याहत्तर सत्याऐंशी सदोतीस अठ्याहत्तर शून्य एक.
घोलप ज्ञानदेव ध्रुवनाथ. ज्ञानदेव ध्रुवनाथ घोलप हे मौजे सरूड, तालुका वाळवे, जिल्हा सातारा येथील सत्यशोधक होत. ज्ञानदेव घोलप हे अस्पृश्य वर्गातील महार समाजातील असल्यानं तत्कालीन परंपरेप्रमाणे त्यांना वर्गाच्या खोलीबाहेर बसूनच प्राथमिक शिक्षण घ्यावे लागले. या प्रसंगाची दाहकता लक्षात घेऊन सत्यशोधक कर्मवीर भाऊराव पाटलांनी ही अमानुष पद्धत राजर्षी शाहू महाराजांच्या कानावर घातली. विचारांती राजर्षींनी एकोणीसशे आठ साली कोल्हापूर येथे अस्पृश्य वर्गासाठी मिस क्लार्क वसतिगृह सुरू केलं. या वसतिगृहात घोलपांना प्रवेश मिळाला. पुढे महर्षी विठ्ठल रामजी शिंदे यांच्या पुणे येथील डी सी येथे मिशन आणि मुंबई येथे त्यांचे शिक्षण झाले. इंग्रजी पाच सहा इयत्तेपर्यंतचं शिक्षण घेतल्यावर त्यांनी पोर्ट ट्रस्टमध्ये नोकरीस सुरुवात केली. वाचन, लेखन आणि व्याख्यानाचा छंद असल्यानं नाही रे वर्गाचा पक्ष ते वर्तमानपत्रातून आणि व्याख्यानांमधून मांडत असत. पुढे डॉ. बाबासाहेब आंबेडकर उच्च शिक्षणासाठी इंग्लंडला गेले असता त्यांनी मूकनायक पत्राच्या संपादकत्वाची धुराही एक काही काळ सांभाळली. तसेच प्रबोधनकार ठाकरे यांच्या प्रबोधन नियतकालिकाचे काही दिवस मॅनेजरही होते. मुंबई इलाखा कायदेमंडळात त्यांची एकोणीसशे वीस एकोणीसशे तेवीस या तीन वर्षासाठी आमदार म्हणून नियुक्ती झाली. मुंबई कायदेमंडळाच्या कौन्सिलमध्ये ते अस्पृश्य वर्गाचे पहिले पुढारी ठरले. तसेच इसवी सन एकोणीसशे चोवीसला सातारा येथे भाऊराव पाटलांनी छत्रपती शाहू बोर्डिंगचा नामकरण समारंभ महात्मा गांधींच्या हस्ते केला. या कार्यक्रमाचं प्रास्ताविक घोलप यांनीच केलं. आरंभी ध्रुवनाथ घोलप हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे सहकारी अनुयायी म्हणून वावरले. मात्र पुढे त्यांनी अधूनमधून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विरोधही केला. घोलप सावळाराम दगडूजी. सत्यशोधक समाजाच्या अधिवेशन चळवळीतील आरंभीच्या कार्यकर्त्यांमध्ये सत्यशोधक सावळाराम घोलप हे एक महत्त्वाचे सत्यशोधक होते. सावळाराम घोलप हे नाशिक येथील सत्यशोधक असून इसवी सन एकोणीसशे दहा साली नव्याने स्थापन झालेल्या नाशिक जिल्हा सत्यशोधक शाखेचे ते आरंभीचे अध्यक्ष आहेत. सतरा एप्रिल एकोणीसशे एक्क्याण्णव साली उभारलेल्या एकोणीसशे अकरा साली उभारलेल्या पुणे येथील साही पहिल्या सत्यशोधक समाजाच्या अधिवेशनाला ते उपस्थित होते. त्यांनी या अधिवेशनाचा ठराव सत्रात एक ठरावही मांडलेला आहे. त्यानंतरचे दुसरे अधिवेशन विदर्भात होणार होते, परंतु काही अडचणीमुळे ऐनवेळेस हे अधिवेशन रद्द झाले. अशा विपरीत परिस्थितीत पाच एप्रिल एकोणीसशे बारा रोजी नाशिक शाखेने सत्यशोधक समाजाचे दुसरे अधिवेशन सफल केले. याप्रसंगी सावळाराम घोलप अधिवेशन समितीचे अध्यक्ष होते. त्यांनी या अधिवेशनाला स्वागताध्यक्ष म्हणून मार्गदर्शन केले. त्यांनी या अधिवेशन फंडाला पंचवीस रुपये निधीही दिला होता. थोडक्यात नाशिक येथील भद्रकाली परिसरातील विजयानंद थिएटरात पार पडलेल्या या एकदिवसीय अधिवेशनाचे बरेचसे श्रेय सावळाराम घोलप यांच्याकडे जाते. अधिवेशन मालिकेच्या आरंभीच्या कालखंडातील नाशिक परिसरातील घोलप हे धडाडीचे सत्यशोधक कार्यकर्ते आहेत. मात्र त्यांच्या जीवनकार्याच्या अनुषंगाने कुठलीही माहिती उपलब्ध होत नाही. असो.
संदर्भ सत्यशोधक समाज परिषद अखिल भारतीय व कार्यवृत्तांत संपादक प्राचार्य गजमल माळी.